स्वर्गीय स आ तथा मामासाहेब गुळवणी यांच्या एकोणीसाव्या स्मृतिदिनानिमित्त वारणेत सत्तर गुणवंतांचा सत्कार संपन्न. वारणानगर येथील वारणा सहकारी विविध उद्योग व शिक्षण समूहाचे मार्गदर्शक व स्वर्गीय तात्यासाहेब कोरे यांचे ज्येष्ठ सहकारी स्वर्गीय मामासाहेब गुळवणी यांच्या एकोणीसाव्या पुण्यतिथीनिमित्त वारणा परिसरातील माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांमधील दहावी व बारावी परीक्षेमध्ये प्रत्येक शाळेमध्ये प्रथम आलेल्या सत्तर गुणवंत विद्यार्थी व विद्यार्थिनींचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून माननीय colonel Vikram Nalawade, commanding officer, सहा Maharashtra girls battalion, N C C Kolhapur, माननीय ज्योती क्षीरसागर, पोलीस अधीक्षक, नागरी हक्क संरक्षण, कोल्हापूर परिक्षेत्र, कोल्हापूर हे उपस्थित होते. सदरचा समारंभ माननीय प्रोफेसर डॉक्टर व्ही व्ही कारजिन्नी, मुख्य कार्यकारी अधिकारी, श्री वारणा विभाग शिक्षण मंडळ, वारणानगर, माननीय माधव गुळवणी, संचालक, वारणा दूध संघ, माननीय शिवाजीराव जंगम, संचालक, वारणा दूध संघ या सर्वांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. सदरचा समारंभ तात्यासाहेब कोरे वारणा साखर कारखाना पुरस्कृत वारणा सत्कार्य, वारणा युवक क्रीडा प्रबोधिनी, महाराष्ट्र साहित्य परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने या समारंभाचं संयोजन केलं होतं. समारंभाचं प्रास्ताविक ग्रंथमित्र प्राध्यापक के जी जाधव, माजी उपप्राचार्य, वारणा महाविद्यालय यांनी केलं. प्रास्ताविकानंतर captain doctor S S Khot यांनी उपस्थित प्रमुख पाहुण्यांची ओळख करून दिली. त्यानंतर प्रमुख पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. प्राध्यापक पी बी बंडगर यांनी सूत्रसंचालन तर आभार मानलेत. समारंभ यशस्वी करण्यासाठी लेफ्टनंट जयंती गायकवाड, प्राध्यापक एस आर कुलकर्णी, प्राध्यापक यू आर पाटील, प्राध्यापक संदीप लाड, माननीय राजेंद्र पाटील, श्री संजय जाधव, श्री लखन करे, कुमार रवी देवकर व सहकारी व सर्वांचं सहकार्य लाभलं. समारंभास एन सी सी छात्र, सैनिक, सैनिका, वारणा परिसरामधील विविध संस्थांचे पदाधिकारी, सत्कार मंडळाचे सेवाभावी प्राध्यापक व सर्व शाळेचे शिक्षक, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E forty seven, M I D C Shirala.
संपर्क नव्याण्णव तेवीस बारा पाच हजार पाच आणि नव्याण्णव बावीस शून्य तीन पाच हजार पाच.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.